65 वर्षाच्या म्हाताऱ्याने 23 वर्षांच्या तरुण मुलीला गर्भवती केलं. ठिकाण जळगाव जिल्हा, महाराष्ट्र. दिनांक 18 जुलै 2025. जळगाव जिल्ह्यातील एका गावात नुकतीच घडलेली एक घटना संपूर्ण गावाला हादरवून गेली आहे. 65 वर्षांच्या म्हाताऱ्याने गावातील 23 वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करून तिला गर्भवती केला आहे. ही घटना उघडकीस येताच गावात संतापाचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. गावाचं शांत वातावरण आणि त्यातील लपलेला विकृत चेहरा. जळगाव जिल्ह्यातील हे गाव एक मध्यम आकाराचं गाव. लोक एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होतात. गावातच राहणारा नारायण पाटील हा 65 वर्षीय म्हातारा माणूस गावातील मंदिराचं व्यवस्थापन करायचा. लोक त्याला नाना म्हणायचे. एक पूजा करणारा, सतत धार्मिक गोष्टी सांगणारा वृद्ध असा त्याचा चेहरा समाजासमोर होता. मात्र हाच नाना एका तरुणीच्या आयुष्यावर काळं सावट बनून उगवेल हे कुणालाच स्वप्नातही वाटलं नव्हतं. एक साधी भोळी तरुणी पूजा, बदललेलं नाव, वय 23. तिचे वडील 4 वर्षांपूर्वी कॅन्सरने गेले. आई ही नेहमी आजारी असे. आईला कधी रक्तदाब तर कधी मधुमेह. घरात लहान भाऊ अजून शिक्षणात. पूजा शिक्षण सोडून शहरात नोकरी करत होती, एका गार्मेंट फॅक्टरीत. पण पगार कमी आणि खर्च जास्त, म्हणून काही काळासाठी तीर्थरूप गावी परत आली. गावी आल्यावर कामासाठी ती गावकऱ्यांकडे विचारपूस करत होती. तेव्हा नारायण पाटलांनी तिला घरकामासाठी बोलावलं. त्यांचं घर मोठं होतं, पण ते एकटे राहत होते. त्यांची बायको वारल्याची सर्वांना माहिती होती. 3. विश्वासाचं रूपांतर विकृतीत, शोषणाची सुरुवात. सुरुवातीला सर्व काही सामान्य वाटत होतं. पूजा रोज सकाळी त्यांच्या घरी जायची, साफसफाई, स्वयंपाक करायची. नाना तिला चहा फराळ देत, कधी पैसेही द्यायचे आणि म्हणायचे, तू माझ्या पोरीसारखी आहेस. मात्र काही आठवड्यांतच त्यांचा स्वभाव बदलायला लागला होता. काहीशा अजीब नजरा, कधी जास्त वेळ तिच्याजवळ उभं राहणं, शरीराला स्पर्श करणं, या सगळ्या गोष्टींनी पूजाला खूप बेचैन केलं होतं. तिने नकारार्थी संकेत दिले, पण ती गरीब घरातील, त्यामुळे तिने थेट विरोधही केला नाही. एक रात्री पावसामुळे पूजाचं घर पडलं आणि ती तिच्या आईसह नानांच्या घरी रात्र थांबायला गेली. आईला खालच्या खोलीत झोपवलं आणि पूजाला वरच्या माझघरात जागा दिली गेली. त्या रात्री नानाने आपल्या वडीलधाऱ्या चेहऱ्याखाली लपवलेली विकृती दाखवली. 4. अत्याचाराची रात्र आणि त्यानंतरचं मूक दुःख. त्या रात्री नारायण पाटलांनी पूजाच्या खोलीत प्रवेश केला. तिने विरोध केला, रडली, विनवण्या केल्या, पण तिच्या आवाजाला घाणेरड्या वासनेने दाबून टाकलं. त्या रात्री तिच्या शरीरावर अत्याचार झाला, तिचं मानसिक आयुष्य कोलमडलं. त्या घटनेनंतर पूजा गप्प झाली. तिने कुणालाच काही सांगितलं नाही, कारण तिची परिस्थिती दुबळी होती. कोण ऐकणार, कोण विश्वास ठेवणार? तो एवढा मोठा धार्मिक माणूस असं कधी करू शकतो, असं गावातल्या लोकांचं मानसिक चित्र. 5. काही आठवड्यांनी सुरू झाले शरीरात बदल. तिचं खाणं कमी झालं, उलट्या सुरू झाल्या, तोंडावर तेज कमी झालं.
आईने विचारलं, पण ती गप्प राहिली. मात्र एक दिवस पूजा बेशुद्ध पडली तेव्हा डॉक्टरांकडे नेलं आणि तिथं सर्व सत्य बाहेर आलं. ती 3 महिन्यांची गर्भवती होती. आईला हादरल्यासारखं झालं. तिने विचारलं, कोण? पूजा रडत म्हणाली, नाना. 6. पोलिसांत तक्रार, आरोपी अटकेत. आईने त्वरित गावचे सरपंच आणि मग पोलीस ठाणे गाठलं. जळगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये नोंदवण्यात आला. आरोपीवर खालील कलमांखाली गुन्हा दाखल झाला. IPC 376 बलात्कार, 506 धमकी देणे, 354 महिलेला शारीरिक इजा देणे. नारायण पाटलांना अटक करण्यात आली. त्यांना न्यायालयात हजर केलं असता 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. गावात संतापाचं वातावरण. गावात जसं कळलं की नानांनी पूजेसोबत असा प्रकार केला आहे, तसं गाव फाटला. काही लोकांना विश्वास बसत नव्हता. काही जणांनी पूजेलाच दोषी मानण्याचा प्रयत्न केला, पण डॉक्टरांची वैद्यकीय तपासणी, पोलिसांचा तपास आणि पूजाची जबानी साऱ्यांनी ऐकली तेव्हा नानाच्या पवित्र मुखवट्याच्या आतला हैवान उघड झाला. सामाजिक कार्यकर्त्यांचा पुढाकार, पीडितेला आधार. स्थानिक सामाजिक कार्यकर्त्या स्मिता देशमुख यांनी पूजेला मानसिक समुपदेशन, कायदेशीर मदत आणि आरोग्यसेवा मिळवून दिली. त्या म्हणाल्या, ही घटना ही केवळ एका तरुणीच्या शोषणाची नाही, तर संपूर्ण समाजाच्या दुर्लक्षाची फलश्रुती आहे. महिलांनी आवाज उठवायलाच हवा. 9. कायदेशीर लढाई आणि पुढचा मार्ग. न्यायालयीन प्रक्रिया सुरू झाली आहे. सरकारी वकिलाने मागणी केली आहे की आरोपीचा वयस्क असणं हा घटक त्याच्या बाजूने न जाता उलट तो वयाचं वर्चस्व वापरून केलेल्या शोषणाचं उदाहरण मानावा. पीडितेला सुरक्षित आसरा, आरोग्य सुविधा आणि पुढील निर्णयासाठी मार्गदर्शन दिलं जात आहे. गर्भाबाबतचा निर्णय तिचा असेल आणि त्यासाठी तिला वैद्यकीय व कायदेशीर आधार दिला जाईल. हा समाज कोणाच्या बाजूने उभा राहील? हा प्रकार समाजाला एक प्रश्न विचारतो, धार्मिक मुखवटे, वृद्धत्व आणि प्रतिष्ठा हे पाप झाकू शकतात का? अशा घटनांत अनेक वेळा पीडित तरुणीच समाजाच्या संशयाच्या नजरेत सापडते. पण यावेळी गावातील नवतरुणांनी पूजेला पाठिंबा दिला, सोशल मीडियावर आवाज उठवला आणि आरोपीला शिक्षा व्हावी यासाठी मोहीम सुरू केली आहे. निष्कर्ष: पूजासारख्या अनेक मुली समाजात आहेत ज्या अशा विकृत मानसिकतेच्या लोकांच्या शिकार होतात. काही जणी गप्प राहतात, समाजाच्या दबावाखाली वाकतात. पण अशा घटनेनं एक गोष्ट स्पष्ट होते, स्त्रीचा आवाज दाबला तरी न्याय मिळू शकतो. समाज तिच्या बाजूने उभा राहिला पाहिजे. ही कथा पूर्णतः काल्पनिक आहे. यात दिलेली माहिती ही मनोरंजन आणि सामाजिक प्रबोधन या हेतूने बनवलेली आहे. वास्तविक व्यक्ती वा घटनेशी साम्य असल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. ही एक काल्पनिक कथा असून तिचा उद्देश गुन्हेगारीचे दुष्परिणाम आणि नातेसंबंधातील गुंतागुंत दर्शवणे हा आहे. तुम्हाला ही कथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल घंटा दबा. धन्यवाद.